व्हायला लागली की काय असं मला वाटतं. तुमच्या बोलणाऱ्या लोकांनी एकदा बघावं. खेड तालुका खरेदी विक्री संघामध्ये गेल्या 50-60 वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या हातामध्ये सत्ता होती. एक इंच जर त्याच्यामध्ये काही प्रगती झाली असेल तर दाखवाय. खेड तालुका सहकारी ऑइल मिल असेल, एक डबडं तेलाचं गळलं नाही, पण सहकारी ऑइल मिल आहे. खेड तालुका तुमची जी छपाईची जी एक संस्था कधी आयुष्यात ती पुढे कोणालाच कळली नाही. अशा वाहतूक संस्था कोणाला कळल्या नाही. अशा अनेक कागदावरच्या संस्था आपण त्याचे राजे आहात. आणि तुम्ही आज इथे येऊन आम्हाला सांगताय मी नियमाप्रमाणे बोलतो, मी असं करतो, मी तसं करतो. आम्हाला सांगत असताना आपण आपल्याकडे जरा थोडंसं बघून घ्या. इथं चाललाय कारभार चांगला चाललाय. आता बाकीचे जे गोष्टी आहेत त्या न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायप्रविष्ट बाबीवर इथं बोलता येत नाही, हेही लक्षात ठेवा. आता बोलून झालंय आपलं.
चेअरमन कुणाचा आहे?
हा?
खरेदी विक्री संघावर चेअरमन कुणाचा आहे?
म्हणून तर राजीनामा द्यायला सांगितलं ना.
अहो, तुमचीच मंडळी आहे ना तिथं.
अहो बरं का,
याच्यावर बोट ठेव, त्याच्यावर बोट, आणि मी माझ्या याच्याशी मी पण सक्षम आहे. तुम्ही काय जे करायचे ना तुम्ही करू शकता.
अरे 100% सुरुवात झाली.
मी पण सक्षम आहे. वाद करायचा ते तुम्हाला घ्यायचं, ते अंगावर तर आम्हाला पण घ्या.
अरे काय बघा, आतापर्यंत सहकार्य केलं त्याचे काय उपकार ठेवले?
तुमच्या तुम्हाला नाही ते केलं आम्ही सहकार्य.
आतापर्यंत सहकार्य केले त्याचे काय उपकार ठेवले?
आम्ही नाही केलं.
माझ्या लोकांना तुम्ही बोलवायचं आणि आपलं पाप झाकायचं काम केलं, याच्या पलीकडे काही केलं नाही.
अहो, 2004 आठवा, 2004 आठवा, तुमच्यासाठी मी काय काय केलं.
आणि अंगावर घेणं वगैरे या भानगडी सोडून द्या. दिलीप मोहितेने या तालुक्यामध्ये 25 वर्षाच्या राजकारणामध्ये अंगावर घेणं वगैरे सोडून द्या.
असं नाही कैलासराव, तुम्ही आम्हाला सांगता म्हणजे काय?
मी खेडा सर्वसामान्य माणसाच्या लोकप्रतिनिधी गरिबांचा आहे.
ठीक आहे, करा, हरकत नाही.
मी चोऱ्या करून मोठा झालो नाही.
तुमच्या हातात माईक आहे, तुमचं ना
आणि संस्था या ठिकाणी अशा स्वतःच्या खाजगी असल्यासारख्या वापरल्या नाही. आपण बोलताना विचारपूर्वक बोला. मी तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे. आत्तापर्यंत केलं तर सहकार्य केलं. चेअरमन माझा विचाराचा जरी असला तर चेअरमन फक्त सयाजीराव होता. आहेत विलास कात्रे इथं बसले किंवा राजाराम टोखंडे येते, त्याच्या पलीकडे काय नाही. आणि पत्ता सुद्धा त्या विचाराला मिळाला नाही. आणि 75 वर्षाचा माणूस त्या ठिकाणी आज तुमचा मॅनेजर आहे.
तो तुमचाच मित्र आहे, तो मित्र आहे,
65 वर्षाचा माणूस तिथं तो आणि रिटायरमेंट सुद्धा नाही त्या खरेदी विक्री संघात. तुम्ही आम्ही सांगताय कशाला आम्हाला 90-90 हजार रुपये पगार सगळा अख्खे संघ भाड्याने दिला, ते भाडं फक्त पगारावर तुम्ही खर्च करताय.
तो तुमचाच मित्र आहे तो. ते नाही कातोरेजी,
तुम्ही काय सांगता? कधी बोलायची असेल हिंमत होती तर तिथं बोलून दाखवायला पाहिजे होतं की हे चुकीचं चाललंय म्हणून. कशाला तुम्ही सांगता? इथं तुम्हाला वाटतं की इथं आता भोळे ते सगळे लोक बोल आपल्या ऐकतील, आता ते राहिले नाही.
कालच त्या ठिकाणी प्रशासक नेमलाय. अजून काय काय निघतं ते बघा. काल सांगेल तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी उत्तर. हिंमत झाली ना 50-60 वर्षाच्या कालखंडात तिथं बोलायची आपली. तुम्ही काय आमच्याकडे इथे येऊन बोलता? एक रुपयाचा इथं भ्रष्टाचार दाखवा. केलं तर काम केलं, इथं रक्त चोखलं आम्ही, काम करून दाखवलं तालुक्यामध्ये. आज एवढेच मार्केटमध्ये पायाला माती लागत नाही एवढं मोठं शेड त्या ठिकाणी बांधायचं काम सुरू केलंय. इथं गाड्या बांधायचं काम सुरू केलंय, मागच्या बाजूला शेड बांधायचं काम सुरू केलंय. आणि इथे लागणारं पाणी सुद्धा दिलीप मोहितेमुळे तिथे आले आहे. स्वच्छतागृह दिलीप मोहितेमुळे आलेली आहे. या सगळ्याला मंजुऱ्या दिलीप मोहिते दिला म्हणून आज मार्केट कमिटीचा हा ग्रोथ वाढलाय, आपोआप वाढला नाही. ठीक आहे, काही कमी जास्त एवढ्या मोठ्या कारभारात होत असेल याचा अर्थ तुम्ही आता कुठेतरी उशीर आले. मी तालुक्यात लवकर माझी वाट बघत होते, ट्रॅफिकमध्ये मी इथे अडकलो होतो, मला परत दुसरीकडे यावं लागलं. मग समजून घेण्याची तरी भूमिका असली पाहिजे ना. आपण किती नियमात वागलोय आतापर्यंत आयुष्यामध्ये, कशाला दुसऱ्या नियम सांगताय? आपण नियमात वागलो असेल तर सांगा ना. कधीच आयुष्यामध्ये आम्हाला, मी तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे, नियमाप्रमाणे खरेदी विक्री संघ असल्या बाकी सगळ्या संस्थांना मला बोलवलं, कधी दिले आमंत्रण, कधी बोलवलं तरी आम्ही म्हणायचं हे लस कापून सांगायचं जाऊ द्या, आपल्या जुळून घ्यायचंय, घेतलं जुळवून. राजाराम लोखंडे सांगायचं घ्या जुळवून घ्यायचंय. आणि तुम्ही आता आम्हाला अक्कल शिकवता का? माझ्या नादी लागायच्या भानगडीत पडू नका. आणि मला अंगावर घ्यायचं, तुम्ही कधीच आमच्या अंगावर आलात, आज नवीन झाले का? किती वेळा अंगावर आलं हे मला चांगलं माहिती आहे. मला काही फरक पडत नाही. मी सर्वसामान्य माणसाचा सर्वसामान्य कार्यकर्ता. मला भीती भय या गोष्टी काढून टाकायच्या. ज्या दिवशी होईल त्या दिवशी काय तुम्ही करा, फक्त मारून टाकायला, याच्या पलीकडे काय करा, आणखी दुसरं काय करा, नाहीतरी कित्येक तरी असे तुम्ही संपवले, आणखी दिलीप मोहितेचा नंबर लागेल, याच्या पलीकडे काय? तुम्ही या धमक्या बिमक्या द्यायच्या भानगडीत पडू नका. काम चालू आहे, सुरळीतपणाने चालू द्या. आम्ही कायद्याची लढाई लढतो, तुम्ही कायद्याची लढा. याच्या पलीकडचा दुसरा विषय येत नाही. माझी सगळ्या जमल्या सभासद बंधू भगिनींना विनंती राहणार आहे की आज अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कोणाचाही विरोध असेल तर काही कारण नाही, विषय तशा पद्धतीचा आहे किंवा एक माणूस उठणार, अख्ख्या सभेचा रंग बदलून टाकणार आणि काहीतरी आपण केल्यासारखं दाखवणार. काय कर्तृत्व केले आमच्या अख्ख्या सगळ्या तालुक्याला माहिती नाही. कशाला बोलायला होता, कधी वाचायला होता आम्हाला. आपण आपल्या हिशोबाने राहा. आपल्याला सुद्धा सभापती या पट्ट्याने दिलीप मोहितेने केले हे विसरू नका. आतापर्यंत राजकारणामध्ये मी निवडून आलो इथं सगळ्यांना सभापती केलं. दिलीप मोहिते कधी म्हटलं नाही की मला सभापती करा. सगळे संचालक म्हणत होते त्यांना तुम्ही सभापती, म्हटलं मला नाही लागली माझ्या मागे पाठी तरी चालेल, इतरांना सभापती करण्याकरता. आज गेलेत काही लोक त्याच्यातनं, त्यातले काही लोक तर संचालक पदावर राहू सुद्धा शकत नाही. आणि ज्याला ज्याला जागा दाखवली नाही ना तुम्हाला दिलीप मोहिते म्हणतात.
त्यांनी सुद्धा ध्यानामध्ये ठेवावं. आज तुम्ही त्यांच्यात बसत नसताना सुद्धा त्या ठिकाणी बसवलं, जाऊ द्या, दुर्लक्ष करा. आणि आज ठीक आहे, काही गोष्टी घडल्या असतील, कशामुळे घडल्या तालुक्यातल्या जनतेला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. तालुक्यातली जनता दूधखुळी नाही. आणि आम्ही आज त्याच्या विरुद्ध गेलो, तो कायद्याने गेलेलो आहे. त्या उठलो लगेच असं काय त्याच्या तिथं वस्तीला चालत नाही. की कायद्याने सगळ्या गोष्टी होतील ते पाहू आम्ही, त्याला सगळे समर्थ आहोत. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहणार आहे की खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती ही कायद्यानं चालते, व्यवस्थितपणाने काम करते. माझ्या सभापतीला, उपसभापतीला मी मनापासून धन्यवाद. विठ्ठल बनकरचं नाव व्हायचं राहिलं घ्यायचं. दोघांनी चांगले काम केले, नशिबाने परत संधी त्याला आणखीन दिलेली आहे. त्यांनाही माझ्या मनापासून धन्यवाद या ठिकाणी देतो. कारण सभापतीचा काल हा 5 वर्षाचा असतो, उपसभापतीचा काल 5 वर्षाचा असतो. आणि खरं म्हणजे आम्ही ठरवलं होतं याच्यामध्ये की दुसऱ्याला संधी द्यायची, ज्यांना संधी द्यायची तेच पळून गेले. आणि आता तिथं आकलीचे तारे तुटतात, काय सांगायचं काय आपल्याला. आपण कसे तिथं संचालक झाला तर आपलं अख्खं जीवन कसं आहे आम्हाला चांगलं माहिती आहे. कशाला आमच्या नादी लागताय.